रामकृष्ण हरी. माझे मित्र सचिन कोळपे हा माणूस भन्नाट आहे. कुणाच्याही सुख दुःखामध्ये अत्यंत प्रेमानं सहभागी व्हायचं आणि खूप मनापासून मदत करायची हा सचिनजींचा स्वभाव आहे. गेल्या वर्षभरांपासून त्यांनी धनगर समाजातील साधारणपणे 200च्या वर मुला मुलींचे लग्न जमवलेत. ते लग्न जमवत असताना उच्च शिक्षित वधूवर योग्य पद्धतीनं योग्य ठिकाणी त्यांचं लग्न झालं पाहिजे यासाठी प्रयत्न करणं, समाजातल्या ज्या चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्याच्या संदर्भानं प्रबोधन करणं, मित्रपरिवारांमध्ये अशा संदर्भानं जागृती निर्माण करणं, ही सगळीची सगळी कामं सचिनजी अत्यंत प्रेमानं करतायत आणि त्यांच्यासमोर या कामाचा आदर्श म्हणून वंदनीय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या आहेत. मातोश्री अहिल्याबाईंची प्रेरणा घेऊन ते ज्या उत्तम पद्धतीनं हे काम करतायत, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी या सगळ्या कामाचा भाग म्हणून, पुढचा टप्पा म्हणून उत्तम पद्धतीनं वधूवर सूचक मंडळ सुरू केलंय. आपणही त्यांच्या त्या ग्रुपला जॉईन व्हा आणि आपणही हा जो विचार आहे हा विचार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा अशी मी विनंती करतो. रामकृष्ण हरी.